एकीकडे कोरोनाच्या तिसऱ्या लाटेचा येणारा धोका आणि त्यासाठी प्रयत्नरत असलेले शासन, विस्कळीत झालेले जनजीवन आणि कोरोनाच्या महामारीमुळे होत असलेले मृत्यू या अनुषंगाने शासनाने अनेक वेगवेगळ्या खाजगी रुग्णालयांना कोविड रुग्णालय म्हणून घोषित केलेले आहे. शासनाकडून परवानगी मिळाल्यानंतर ही कोविड रुग्णालये रुग्णांची वाटेल त्याप्रमाणे आर्थिक लूट करताना दिसत आहेत.
एका महिलेला इथे ॲडमिट करण्यात आलं होतं आणि कोरोनामुळे त्यांचा आज सकाळी सकाळी मृत्यू झाला. 1 मे Maharashtra दिनाच्या दिवशीची ही घटना आहे. अतिशय लाजिरवाणी करणारी घटना आहे. या ठिकाणी मृत्यू झाल्यानंतर सुमारे 81,000 रुपयाचं बिल हॉस्पिटलला दिल्यानंतर सुद्धा अगदी 10,000 रुपये मृतकाच्या बॉडीची विल्हेवाट लावण्यासाठी त्यांना एका दलालाच्या माध्यमातून मागणी करण्यात आली आणि ते 10,000 रुपये त्यांनी भरल्यानंतर मृतकाची विल्हेवाट लावण्यात आली. हा प्रकार Amravati शहरामध्ये घडलेला आहे. त्यामुळे अतिशय लाजिरवाणं, किळसवाणं आणि मृतकाच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा हा प्रकार आहे.
असाच काहीसा प्रकार Amravati शहरामधील Amravati इरविन ते डफरीन रोडवर असलेल्या महावीर हॉस्पिटल येथे घडल्याचे वृत्त हाती आले आहे. प्राप्त माहितीनुसार धामणगाव रेल्वे तालुक्यातील जळका येथील गरीब शेतकरी कुटुंबातील 65 वर्षीय महिला ही कोरोनाने ग्रस्त झाली होती. त्या महिलेला Amravati येथील महावीर हॉस्पिटल येथे उपचाराकरिता भरती करण्यात आले होते. उपचाराच्या दरम्यान 1 मेच्या पहाटे सकाळी सुमारे 7:30 वाजता त्या महिलेची प्राणज्योत माळवली. काहीच वेळानंतर डॉक्टरांकडून 81,000 रुपयांचे बिल काढण्यात आले आणि ते बिल या शेतकरी कुटुंबाने पूर्णपणे भरले. 81,000 रुपये बिल पूर्ण दिल्याच्या नंतर सुद्धा या महिलेच्या मुलाकडे एक व्यक्ती आली. ही व्यक्ती म्हणजे परिसरातील नव्हे तर याच हॉस्पिटलमध्ये काम करणारा मुलगा असल्याचे मृतकाच्या मुलाचे म्हणणे आहे. अमन नावाच्या या व्यक्तीने मृतकाच्या मुलाला 10,000 रुपयामध्ये संपूर्ण क्रियाकर्म करून देण्याचे कबूल केले आणि 10,000 रुपयामध्ये हा सौदा ठरला. अंत्ययात्रेचा सुद्धा सौदा होऊ शकतो हे या गोष्टीवरून स्पष्ट झाले. महावीर हॉस्पिटलच्या समोरच हा संपूर्ण प्रकार घडला. 10,000 रुपये जर Amravati शहरामध्ये कोरोना मृतकाच्या अंत्ययात्रेचा खर्च येत असेल तर अशा गरीब मृतकाच्या नातेवाईकांनी कुठे जावे हा मोठा यक्ष प्रश्न आहे. खाजगी कोविड रुग्णालय ही कोविडच्या पार्श्वभूमीवर रुग्णांची हेळसांड करण्यासोबतच त्यांची आर्थिक लूट सुद्धा करीत असल्याचा हा एक सबळ पुरावा विदर्भ न्यूजच्या हाती आला आहे. बघूया यातील मृतकाच्या मुलाचे काय म्हणणे आहे ते.
ती भरती होती माझ्या मी मम्मी ते भरती होती. त्याच्यानंतर आज त्यांची सकाळी 7:15ला डेट झाली. त्याच्यानंतर डेट झाल्यानंतर त्यांनी मला समजा पॅकेज केलं त्यांचं समजा ठीक आहे. पॅकेज केल्यानंतर त्यांनी म्हटलं आता न्यायची प्रोसिजर झाली. त्याच्यानंतर त्यांनी हेच म्हटलं तर मला हे न्यायचं आहे, तर मी म्हटलं त्यांना किती पैसे लागणार, तर त्यांनी म्हटलं मला 7 किंवा 8 हजार रुपये तुमचे न्यायचे लागणार, गाडीचं वेगळं पूर्ण टोटली अमाऊंट त्यांनी मला 10,000 रुपये सांगितले. 1500 रुपये नगर परिषद पावती गाडीचे 2 किंवा 2,500 रुपये हे सांगितले त्यांनी मला. असे पूर्ण टोटली 10,000 रुपये मी त्यांना टोटली मोजून माझ्या बाबांनी टोटली मोजून दिले.
ज्या ज्या व्यक्तीची आई येथे कोरोनाने वारली अशा व्यक्तीचं हे मनोगत आपण ऐकलं की निव्वळ 10,000 रुपये फक्त ती कोरोनाची बॉडी घेऊन जाणे आणि त्या ठिकाणी त्याची विल्हेवाट लावणे यासाठी दलालाच्या माध्यमातून घेण्यात आल्याचा आरोप त्यांनी महावीर हॉस्पिटल यांच्यावरती केलेला आहे. त्या
Vidarbha news bureau, Amravati.